इरेदी यांची मुलगी वय वर्ष सतरा वर्ष तीन महिने हिला तिच्या परिचयातील आरोपी तिचं मुलगा नामे स्वामी राठोड वय एकोणीस वर्ष हा गेली चार पाच महिन्यापासून तिचा कॉलेजपर्यंत पाठलाग करतो आणि तिला रिलेशनशिप करण्यासाठी सांगतो जबरदस्तीने आणि तसं न केल्यास हाताची नस काढून घेईल अशी धमकी देत असल्याबद्दलची तक्रार टिळकनगर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती त्यानुसार टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद क्रमांक पाचशे पंचावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम अठ्ठ्याहत्तर दोन सह पोक्सो अधिनियम कलम बारा अनुभयी गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यात आरोपी अटक केलेला आहे आरोपीची एक दिवस पोलीस कस्टडीत रिमांड भेटलेला आहे पुढील तपास चालू आहे